स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करत बेकायदेशीररित्या गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करणाऱ्या संतोष बंडू पेटकरला अटक केली आहे. त्याच्याकडून सुमारे एक कोटी चार लाख छप्पन्न हजार बत्तीस रुपये किमतीचा गोवा बनावटीचा मद्याचा साठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला आयशर ट्रक आणि इतर साहित्य असा सुमारे एक कोटी सोळा लाख एकसष्ट हजार बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना गोवा बनावटीची आणि महाराष्ट्रात विक्रीसाठी बंदी असलेलं मद्य घेऊन एक ट्रक रत्नागिरीकडून कोल्हापूरच्या दिशेनं येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून शाहूवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वारुळ गावात आयशर ट्रक अडवून कारवाई करत गोवा बनावटीचा मद्यसाठा अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या संतोष बंडू पेटकरला अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे एक कोटी चार लाख छप्पन्न हजार बत्तीस रुपये किमतीचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला आयशर ट्रक आणि इतर साहित्य असा सुमारे एक कोटी सोळा लाख एकसष्ट हजार बत्तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, संजय पडवळ, अमर वासुदेव यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.